नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या आवडीची ठरलेली आहे. लक्ष्मी निवास या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात आपलं उंच स्थान निर्माण केलेलं आहे. लक्ष्मी निवास ही सध्याची आघाडीची असलेली मालिका आहे. तर या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे मालिकेतील भावना ही बदललेली आहे. लक्ष्मी निवास मालिकेत भावना आणि सिद्धूचं नुकतंच लग्न झालेलं आहे आणि त्याचा सिक्वेन्स दाखवण्यात आलेला आहे. मात्र लग्नानंतर भावना ही पूर्णपणे बदललेली आहे. गरीब व शांत दिसणारी भावना आता उद्धट बोलणारी आणि मोठ्यांचा आदर न करणारी झालेली आहे. तिच्या या बदलामुळे प्रेक्षक देखील नाराज आहे आणि तिचा हा बदल प्रेक्षकांनी देखील पाहिला आहे. त्यामुळे भावना मालिकेमध्ये बदललेली आहे. ती पूर्णपणे उद्धट आणि मोठ्यांचा आदर न करणारी झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही बदललेली भावना आवडली का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.